सर्व अंगणवाडी ताईंचे आपल्या Rice Together या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण बाल शिक्षण सेवांतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम अभ्यासित आहोत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, बाल शिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम सेवा अंतर्गत ब्लेंडेड कोर्सच्या शेवटच्या घटकावर आपण येऊन पोहोचलेलो आहोत. घटक संच बारा, अंगणवाडी कार्यकर्तीचे क्षमता व कौशल्य विकसन या घटक संचापर्यंत पोहोचलेलो आहोत. घटक संच बारा प सॉरी घटक संच अकरा पर्यंतचे सर्व प्रश्नमंजुषा आम्ही आपल्यापर्यंत घेऊन आलेलो आहोत. आता आपण घटक संच बारामधील पहिल्या घटकातील पहिला टॉपिक आहे संवाद कौशल्याची ओळख व महत्त्व यावरील प्रश्नमंजुषा अभ्यासणार आहोत. चला तर मग प्रश्नमंजुषेवर क्लिक करूया. अटेम्प्ट क्विज नाववर क्लिक करूया. प्रश्न क्रमांक एक बघा काय आहे. त्यापूर्वी या प्रश्नमंजुषेमध्ये किती प्रश्न देण्यात आलेले आहेत ते आपण चेक करणार आहोत. दोनच प्रश्न या प्रश्नमंजुषेमध्ये देण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक एक आहे, खालीलपैकी संवाद म्हणजे काय यासाठी योग्य पर्यायांची निवड करा. संवाद म्हणजे दोन व्यक्ती आपले विचार, भावना, कल्पना, गरजा, इच्छा एकमेकांसमोर मांडतात, समजून घेतात आणि त्यांची देवाणघेवाण करतात. ऑप्शन क्रमांक दोन, मानवी संवाद ही दोन किंवा त्यापेक्षा जास्त व्यक्तीमध्ये घडून येणारी प्रक्रिया आहे. तीन, एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे पाठवलेला अर्थपूर्ण संदेश होय. आणि ऑप्शन क्रमांक चार आहे वरीलपैकी सर्व. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे वरीलपैकी सर्व. म्हणजेच हे वरचे जे तीन ऑप्शन आहेत ना, या तिन्ही या संवादामध्ये इन्क्लूड आहेत. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार. चला तर मग ऑप्शन क्रमांक चार वर आपण क्लिक करूया. यानंतर आहे प्रश्न क्रमांक, योग्य संवाद करण्यासाठी खालीलपैकी योग्य पर्यायांची निवड करा. योग्य संवाद करण्यासाठी खालीलपैकी योग्य पर्यायांची निवड करा. एक, नजरेला नजर देणे. दोन, जिभेवर साखर डोक्यावर बर्फ. तीन, वरच्या आवाजात वरच्या आवाजात पट्टीत बोलणे. चार, हाताची घडी घालून बोलणे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, नजरेला नजर देणे. चला ऑप्शन क्रमांक एक वर आपण क्लिक करूया. त्यानंतर आहे सबमिट या बटनावर आपण क्लिक करूया. सबमिट ऑल अँड फिनिशवर क्लिक करूया. त्यानंतर सबमिटवर क्लिक करूया.
आपल्या प्रश्नाचे उत्तर बरोबर आहे किंवा नाही हे आता आपण बघणार आहोत. चला तर बघा, दोन्हीपैकी दोन्ही म्हणजे टू आउट ऑफ टू दोन्ही प्रश्नाची उत्तरे अगदी बरोबर दाखवण्यात आलेली आहे. बघू शकता आपण, हो की नाही? हो. अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत मी घेऊन येत असतो, त्यामुळे व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपल्या इतर सहकाऱ्यांना सुद्धा शेअर करा. धन्यवाद.